ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल रेल्वे स्थानक परिसरात रिक्षांना मज्जाव करण्यात आला आहे. रेल्वे प्रशासनाच्या सौम्य भूमिकेमुळे पनवेल रेल्वे स्थानक परिसरात शिरून प्रवाशांचा रस्ता अडवणाऱ्या तीन आसनी रिक्षा चालकांवर 2 दिवसांपासून निर्बंध आले आहेत. रेल्वे स्थानक हद्दीत रिक्षांना बंदी केल्यामुळे रेल्वे स्थानक परिसर मोकळा झाला आहे. 2 दिवसांपूर्वी स्थानक परिसरात झालेल्या वादामुळे पोलिसांनी कडक भूमिका घेतल्याने अनेक वर्षांची प्रवाशांची मागणी पूर्ण झाली आहे. पनवेल रेल्वे स्थानकाच्या पश्चिमेच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत जाणे प्रवाशांना अडचणीचे आहे. 15 मीटर रस्ता असताना प्रवाशांना पायी स्थानक परिसरात जाणे शक्य होत नाही. या रस्त्यावर तीन आसनी रिक्षा चालकांची मोठी गर्दी असते. एक दोन नव्हे तर तीन वेगवेगळ्या रांगा लावून रिक्षा चालक उभे असतात. रेल्वे प्रशासनाच्या मालकीची जागा असल्यामुळे वाहतूक पोलीस लक्ष देत नाहीत. लोहमार्ग पोलिसांकडेही याची जबाबदारी नाही आणि रेल्वे प्रशासनाकडून कठोर भूमिका घेतली जात नसल्याने तीन आसनी चालकांचे चांगलेच फावले आहे. प्रवेश आणि 2 दिवसांपासून रेल्वेच्या मालकीच्या जागेत रिक्षा चालकांना मज्जाव करून संपूर्ण परिसर मोकळा केल्यामुळे दररोज कसाबसा रस्ता काढणाऱ्या प्रवाशांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. बॅरिगेट्स लावून महापालिकेच्या वॉर्डनची नियुक्ती करून रिक्षा चालकांचा प्रवेश बंद करण्यात आला आहे. त्यामुळे सार्वजनिक रस्त्यावर गर्दी झाली असली तरी प्रवाशांना स्थानक परिसरात मोकळेपणाने चालता येत आहे. त्यामुळे प्रवाशांनी आभार मानले आहेत. शुक्रवारी स्थानक परिसरात दोन गटात वाद झाला. या वादाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर फिरल्यामुळे वाद वाढण्याची चिन्हे लक्षात घेऊन पोलिसांनी हा निर्णय घेतला आहे. रिक्षांना प्रवेशद्वारात अडवल्यामुळे लोकलच्या प्रवाशांना वाट मोकळी झाली असली तरी लांब पल्ल्याच्या रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रास होत आहे. कोणतीही रिक्षा किंवा गाडी आत जात नसल्याने प्रवाशांना पायी चालत जावे लागत आहे. रेल्वे स्थानक हद्दीत रिक्षांना बंदी केल्यामुळे रेल्वे स्थानक परिसर मोकळा झाला आहे. 2 दिवसांपूर्वी स्थानक परिसरात झालेल्या वादामुळे पोलिसांनी कडक भूमिका घेतल्याने अनेक वर्षांची प्रवाशांची मागणी पूर्ण झाली आहे. रिक्षा चालकांचा प्रवेश बंद करण्यात आल्याने सार्वजनिक रस्त्यावर गर्दी झाली आहे.